इग्नोर करायला शिका लोक आपोआप तुमच्या मागे येतील मित्रांनो आचार्य चाणक्यांनी आपल्या नीती या ग्रंथात एक अत्यंत स्पष्ट आणि गहन गोष्ट सांगितलेली आहे मूर्खांशी वाद घालणे निंदा करणाऱ्यांना प्रत्युत्तर देणे आणि नीच लोकांशी वादविवाद करत बसणे हे शहाणपणाचे नाही तर मूर्खपणाचे लक्षण आहे आणि आजच्या जगात ही गोष्ट समजून घेणे सर्वात महत्वाचे आहे कारण आजच्या धावपळीत आपण रोज नको असलेल्या नकारात्मकता तणाव आणि वादांच्या जाळ्यात अडकलेलो असतो प्रत्येकजण आपल्याला मागे पाडण्याचा फालतू गोष्टींमध्ये गुंतवण्याचा किंवा आपली ऊर्जा चोरून नेण्याचा प्रयत्न करत असतो अशावेळी कोणाला कधी आणि कसं इग्नोर करायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आयुष्याच्या खऱ्या शर्यतीतून हळूहळू बाहेर फेकले जाता पण जी व्यक्ती दुर्लक्ष करण्याच्या कलेत मास्टर असते तीच पुढे जाते तीच आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करते आणि तीच आयुष्याचा खरा खेळाडू बनते आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय असे आठ जबरदस्त मार्ग ज्याने तुम्ही इग्नोर करायला शिकाल आणि हो नुसतं इग्नोर नाही तर असं इग्नोर की लोक तुमच्या मागे पळत यायला मजबूर होतील जेव्हा तुम्ही हे मार्ग आत्मसात कराल तेव्हा तुमची मनशांती तर टिकून राहीलच पण तुम्ही त्या लोकांच्या गर्दीतून वेगळे दिसाल जे प्रत्येक छोट्या गोष्टींवर प्रतिक्रिया देतात आणि स्वतःला गुंतवून ठेवतात जर तुम्ही वेगळे असाल तुम्ही त्या गर्दीच्या पुढे असाल ज्यामुळे तुमच्या आयुष्यात यशाचा मार्ग आपोआप खुला होईल चला तर मग मी तुम्हाला आज असे प्रभावी मार्ग सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही इग्नोर करणं शिकाल आणि ज्याने हे कौशल्य आत्मसात केलं समजा त्याच्या आयुष्याचा खेळच बदलून गेला मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक बोनस पॉईंट देणार आहे जो तुम्हाला आयुष्यात खूप उपयोगी ठरेल आणि तुम्हाला या जगातील सामान्य लोकांच्या गर्दीतून पूर्णपणे वेगळं उभं करेल आणि तुमची स्वतंत्र ओळख निर्माण करून देईल चला तर मग आपल्या मुख्य विषयाकडे वळूया एक मनावर नियंत्रण ठेवा कारण खरा खेळ मानसिकतीचा आहे तुम्हाला इग्नोर करायला शिकायचं असेल तर आधी हे समजून घ्या की हा सगळा खेळ तुमच्या मनाचा आहे आयुष्यात आपल्याला अनेकदा अपयशांचा सामना करावा लागतो मग ते परीक्षेमध्ये नापास होणं असो व्यवसायातला तोटा असो किंवा नात्यात आलेला धुरावा असो अशावेळी आपल्या मनात एक संघर्ष सुरू होतो बाहेरच्या परिस्थितींमुळे निराशा येते आणि मन विचलित होतं तेव्हा आपल्याला गरज असते एका मजबूत मानसिकतेची एका सकारात्मक दृष्टिकोनाची जी आपल्याला त्या नकारात्मकतेतून बाहेर काढू शकेल आचार्य चाणक्य म्हणतात की मनाची स्थिती हीच माणसाची सर्वात मोठी ताकदही असते आणि कमजोरीसुद्धा मनाला नियंत्रित करणे ही सर्वात मोठी कला आहे जर तुम्ही तुमच्या मनाला नकारात्मक विचारांपासून मुक्त ठेवलं तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहाल लक्षात ठेवा जग नेहमी तुमच्या इच्छेनुसार चालणार नाही सगळेच लोक तुमचं म्हणणं समजून घेणार नाहीत किंवा प्रत्येक परिस्थिती तुमच्या अपेक्षेप्रमाणे बदलणार नाही जर तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देत राहिलात तर तुम्ही थकून झाल म्हणून लोकांना आणि काही गोष्टींना नजरअंदाज करायला शिका हे अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी गुलाब आणि काट्यांचं उदाहरण बघूया गुलाब सुंदर असतो पण त्याला काटेही असतात तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी काटे पूर्णपणे नाहीसे करू शकत नाही पण काट्यांपासून वाचून फुलापर्यंत पोहोचणे शक्य आहे हेच आयुष्याच्या प्रत्येक परिस्थितीला लागू होतं प्रत्येक ठिकाणी काहीतरी त्रास आणि अडथळे असतीलच पण त्यांच्याशी लढण्याऐवजी त्यांच्यापासून दूर कसा राहायचं हे शिका यामुळे तुमची वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाचतील दोन, दोन प्रत्येकाला उत्तर देऊ नका ही जबाबदारी वेळेवर सोपवा मित्रांनो बघा प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नाही काही वेळेस शब्दांनी उत्तर देण्यापेक्षा कृती करून दाखवणं जास्त महत्त्वाचं असतं कारण थिअरीपेक्षा प्रॅक्टिकल अधिक प्रभावी असतं अनेक लोक तुम्हाला चिडवतील हिणवतील तू जीवनात काहीच करू शकत नाहीस ही गोष्ट तुझ्या आवाक्यात नाही तू प्रत्येक वेळी फेलच होशील या नकारात्मक गोष्टींना उत्तर तोंडाने नाही तर तुमच्या कामातून धायचं आहे चाणक्य नितीत स्पष्टपणे म्हटलंय की वेळेपेक्षा परफेक्ट उत्तर कोणीही देऊ शकत नाही जे लोक आज तुम्हाला कमी लेखतायत योग्य वेळ त्यांना त्यांची जागा आपोआप दाखवून देईल तुम्ही फक्त शांतपणे आणि मेहनतीने तुमच्या मार्गावर चालत राहा आज जे तुम्हाला हसत आहेत ते उद्या तुमची स्तुती करतील जर तुम्ही त्यांच्या वादात न अडकता काम करत राहिलात तर हीच शांतता हीच तुमची निश्शब्दता सर्वात मोठं उत्तर असते उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या कामातून द्या तुमच्या यशातून द्या तुमचं घर तुमचं यश तुमची ओळख हेच तुमचं उत्तर असेल लोक बोलत राहतील तुम्ही फक्त इग्नोर करा आणि प्रगती करा कारण लोक त्यांचं काम करतात तुम्ही तुमचं काम करत राहा कुत्री कितीही भुंकली तरी हत्ती आपला मार्ग सोडत नसतो पुढच्या वेळी तुम्हाला कोणी तू तु काही करू शकत नाहीस असं म्हटलं तर फक्त स्मिता हास्य करा आणि मनात म्हणा की या प्रश्नाचं उत्तर मी शब्दाने नाही तर कामाने देईन आणि शांतपणे कामाला लागा तीन नाही म्हणायला शिका स्वतःची मर्यादा निश्चित करा आयुष्यात सकारात्मक राहणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच नाही म्हणजे नो म्हणणंही गरजेचं आहे जे लोक खूप सरळ आणि चांगले असतात त्यांना सहसा नाही म्हणता येत नाही ते कोणत्याही कामासाठी कधीही तयार होतात आणि नंतर विचार करून दुःखी होतात की आमच्यासारख्या चांगल्या लोकांसोबतच वाईट का घडतं चाणक्य नितीत स्पष्टपणे म्हटलंय माणसाने आपली मर्यादा निश्चित केली पाहिजे मर्यादेविना लोक तुमच्या दुर्बलतेचा फायदा घेतात लोकांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे करणे आणि गरजेनुसार नाही म्हणणं ही एक कला आहे जे लोक प्रत्येक गोष्टीत येस म्हणतात ते इतरांच्या ओझ्याखाली दाबले जातात आणि स्वतःसाठी जगायचं विसरून जातात जर तुम्ही सगळ्यांना तुमच्या डोक्यावर बसवलं तर शेवटी तुम्ही तोंडावरच पडाल लोक तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घ्यायला तयार आहेत इग्नोर करण्यासाठी काही विशेष करण्याची गरज नसते फक्त शांत राहा आणि तुमची ऊर्जा वाचवा आचार्य चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्ती तीच असते जी इतरांच्या नियंत्रणात न राहता आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकते नाही म्हणण्यात कोणताही कमकुवतपणा किंवा लाज नसते ही तुमच्या आत्मसन्मानाची ओळख आहे तुम्ही फक्त इतरांना आनंदी करण्यासाठी या जगात आले आहात का तुमच्या स्वतःच्या कोणत्या अशा अपेक्षा नाहीत का तुम्ही कोणासाठी या जगात आला आहात जे नेहमी तुमचं वाईट करतात त्यांच्यासाठी की तुमच्या शुभचिंतकांसाठी ज्यांच्याकडून तुमचं नेहमी नुकसान होत आहे अशा लोकांना नेहमीच इग्नोर करा चार सोडून द्यायला शिका उंच उडायचं असेल तर हलकं व्हा पुढे जाण्यासाठी काय शिकणं गरजेचं आहे मी म्हणतो पुढे जाण्यासाठी खूप काही सोडून देणं गरजेचं आहे विमानाने प्रवास करताना तुमच्याकडे मर्यादित सामान असतं का कारण हवेत उडायचं आहे वजन जास्त होईल आणि त्यामुळे इंधन जास्त लागेल म्हणून आयुष्यात तुम्हाला जर खूप उंच उडायचं असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला हलकं व्हावं लागेल तुम्हाला जर आयुष्यात टेक ऑफ करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डोक्यातून अनेक गोष्टी काढून टाकाव्या लागतील आचार्य चाणक्य म्हणतात की व्यक्तीने त्या सर्व गोष्टी विचार आणि सवयी सोडून द्यायला हव्यात ज्या त्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतात कोणतंही जड भार घेऊन पुढे जाणं शक्य नाही जो व्यक्ती मनातून नकारात्मक विचार काळजी आणि फालतू गोष्टी काढून टाकतो तोच आयुष्यात उंच शिखर गाठू शकतो आजूबाजूला लोक तुमच्याबद्दल काय बोलतात तुमच्यावर कोण काय कमेंट करतं ह्या सामान्य गोष्टी आहेत या गोष्टींना सोडून तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा जितके विचार हलके ठेवाल तितके जास्त उंच उडू शकाल म्हणून सोडा त्या जुन्या भीती त्या जुन्या गोष्टी त्या लोकांच्या चर्चा जे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात पाच प्रत्येक गोष्टीचा स्पष्टीकरण देऊ नका स्वतःला सिद्ध करणं थांबवा जर तुम्ही प्रत्येक गोष्टीचा स्पष्टीकरण देत फिरत असाल तर लक्षात ठेवा तुम्ही स्वतःला कमकुवत बनवत आहात मी असं का केलं मी त्याला नाही का म्हटलं मी तिथे का केलो नाही प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं स्वतःला सिद्ध करण्याची ही सवय तुमची मानसिक ऊर्जा हळूहळू कमी करते तुम्ही कोर्टात बसलेले नाहीत जिथे प्रत्येक निर्णयाचा पुरावा द्यावा लागेल तुम्ही एकदा निर्णय घेतला म्हणजे घेतला चाणक्य नीतीत स्पष्टपणे म्हटलंय की मौनम सर्वार्थ साधनम म्हणजे काय तर मौन अनेक समस्यांवर उपाय आहे जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही मजबूत दिसता जे तुम्हाला खरेच समजून घेतात त्यांना तुमच्या शांततेतूनही उत्तर मिळतं आणि जे तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत त्यांना तुम्ही कितीही समजावलं तरी ते कधीच मानणार नाहीत स्पष्टीकरण देणं म्हणजे एका प्रकारे स्वीकृतीची भीक मागण्यासारखं आहे आणि जेव्हा लोकांना कळतं की तुम्ही स्पष्टीकरण देता तेव्हा ते तुम्हाला पुन्हा पुन्हा पारखू लागतात आजपासून स्वतःला एक सवय लावा ज्या गोष्टी समजून सांगण्यालायक नाहीत तिथे शांत रहा एक स्मितहास्य देऊन पुढे जा वेळ स्वतःहून सांगेल की तुम्ही बरोबर होता की चुकीचे सहा ध्येयावर लक्ष केंद्रित करा मोठे ध्येय असेल तर लहान लढाई हारून चालेल म्हणतात ना कधीकधी मोठी लढाई जिंकण्यासाठी छोटी लढाई हारून जावी लागते याचा अर्थ असा की जर तुमची ध्येये मोठी असतील तर त्या मार्गात येणाऱ्या लहान सहान गोष्टींमुळे तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका आचार्य चाणक्य आपल्या शिष्यांना हेच शिकवत असत की व्यक्तीचं उद्दिष्ट स्पष्ट आणि स्थिर असावं चाणक्यनीती म्हणते ज्याचं लक्ष मोठं असतं त्याचा मार्गही कठीण असतो पण ज्याचं मन स्थिर राहतं तोच विजयी होतो लोकांचं काम आहे बोलणं त्रास देणं ते तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील तुमचं लक्ष विचलित करतील पण तुमचं काम आहे तुमच्या ध्येयासाठी पूर्ण चिकाटीने प्रयत्न करणं लहान लहान गोष्टींवर तुमचा अमूल्य वेळ आणि ऊर्जा वाया घालवू नका जेव्हा तुम्ही मोठं स्वप्न पाहिलं आहे तेव्हा अडचणी येणं स्वाभाविक आहे पण तुम्हाला विचलित व्हायचं नाहीये मागे हटायचं नाहीये लक्षात ठेवा तुम्ही हे ध्येय गाठण्यासाठी सुरुवात केली होती जोपर्यंत ते साध्य होत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी चालतील पण ध्येयाशिवाय आयुष्य अपूर्ण आहे तुम्हाला जिथं पोहोचायचंय जे मिळवायचंय ते मिळवून दाखवा सात जास्त सरळ होऊ नका समजूतदारपणा आणि कणखरता आवश्यक आहे हा निसर्गाचा नियम आहे हा जीवनाचा नियम आहे की जितके सरळ आणि साधे व्हाल तितके लवकर तुटून जाल या जगात कोणी कोणाचं नाही जो जास्त सरळ आणि भोळा बनण्याचा प्रयत्न करतो त्याला हे जग जगू देत नाही ही एक कठोर सत्यता आहे ही गोष्ट जितक्या लवकर तुम्ही तुमच्या डोक्यात बसवाल तितकं तुम्ही आयुष्य आनंदाने आणि समजूतदारपणाने जगायला शिकाल चाणक्यानी तीमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की साधे आणि भोळ्या स्वभावाचे लोक अनेकदा फसवणूक आणि धोक्याचे बळी बनतात म्हणून नेहमी सतर्क रहा आणि बुद्धिमत्तेचा वापर करा समजूतदारपणा आणि संयमाशिवाय सरळ असणं म्हणजे स्वतःला कमकुवत बनवणं आहे तुमच्या भल्याचा फक्त तुम्हीच विचारू करू शकता इतर लोक करणार नाही म्हणून इतरांच्या म्हणण्यानुसार जगणं सोडून द्या आणि स्वतःच्या मर्जीने जीवनाचा मनस्सोक्त आनंद घ्या तुमच्यामध्ये विवेकपूर्ण इग्नोरन्स व्हायला हवा इग्नोर करायला शिकल्याने तुमचा मानसिक समतोल टिकून राहतो विवेकपूर्ण इग्नोरन्स म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा नकारात्मक गोष्टी आणि लोकांना नजरअंदाज करणं इग्नोर करणं आणि अहंकार दाखवणं यात फरक आहे जर तुम्ही तुमचा अहंकार थोडा कणखर केलात तर तीच तुमच्या मजबूतीची ओळख बनेल आठ थोडे बहिरे बना बोलणाऱ्यांच्या चर्चेत अडकू नका एक तर तुम्ही खूप ऐकता तुमच्याबद्दल कोणी काही बोललं तर तुम्ही लगेच विचारता अरे खरं सांग तो काय बोलत होता माझ्याबद्दल आणि तुम्हाला ते ऐकण्याची खूप उत्सुकता असते तुम्ही इतका रस का दाखवताय तो माणूस याचा फायदा घेणारच आहे कारण त्याला माहीत आहे की तुम्ही काहीही बोललात तरी तो तुमचं ऐकणार आहे ही सवय तुमच्यासाठी नुकसानदायक आहे चाणक्य नीतीमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जो माणूस इतरांच्या बोलण्यात जास्त अडकतो आणि आपली ऊर्जा वाया घालवतो तो खूप लवकर कमकुवत बनतो दुसऱ्यांच्या नकारात्मक गोष्टी ऐकणं सोडून द्या जो माणूस तुमच्या विरोधात बोलतो तो तुमची कमकुवत बाजू शोधत असतो जर तुम्ही त्याला प्रतिक्रिया दिली नाही तर तो स्वतःच थकून जाईल आचार्य चाणक्य सांगतात व्यक्तीने आपल्या विचारांची आणि वेळेची कदर केली पाहिजे या जगात कोणीही तुमच्या परवानगीशिवाय तुम्हाला कमी लेखू शकत नाही तुम्ही ऐकणं बंद केलं तर थोड्या वेळात त्या बडबडणाऱ्या माणसाला वाटेल की मी उगीच कोणाशी बोलतोय याला माझ्या बोलण्यात काही रसच नाहीये तो माणूस स्वतःच तुम्हाला इग्नोर करायला लागेल आणि हीच खरी शक्ती आहे मित्रांनो आता आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधील बोनस पॉइंट जो जास्त बोलतो त्याची किंमत कमी होते आजच्या जगात सर्वात मोठा गैरसमज असा आहे की मी लोकांना वारंवार समजावून सांगितलं तर लोकं मला समजून घेतील पण असं मुढीच नाही हे उलट होतं जो माणूस स्वतःला वारंवार एक्सप्लेन करतो प्रत्येक गोष्टीचं उत्तर देतो लोकांना सफाई देत राहतो त्याची किंमत हळूहळू कमी होत जाते लोक त्याला गांभीर्यानं घेणं बंद करतात कारण त्याने स्वतःला लोकांसाठी सतत अवेलेबल ठेवलं आहे तुम्ही कोणत्या ब्रँडची किंमत ओळखता जो प्रत्येक दुकानात दिसतो त्याची क जो दुर्मिळ असतो रेअर असतो त्याची अर्थातच जो लिमिटेड एडिशन असतो त्याची शांत राहणं आणि काही गोष्टी वेळेवर सोडून देणं हे परिपक्वतेचं लक्षण आहे चाणक्य नीतीमध्ये म्हटल्याप्रमाणे मौनम सर्वार्थ साधनम कधीकधी -कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं जेव्हा तुम्ही बोलत नाही तेव्हा समोरची व्यक्ती स्वतः विचार करायला ला लागते की त्याने उत्तर का दिलं नसेल आणि हाच सस्पेन्स तुमची ताकद बनतो जो माणूस शांत राहतो आतून मेहनत करतो आणि बाहेर क्वचित दिसतो तोच प्रत्यक्षात सर्वात जास्त शक्तिशाली असतो कारण त्याची उपस्थिती दुर्मिळ आहे आणि जे दुर्मिळ असतं त्याची किंमत नेहमी जास्त असते मित्रांनो या जगात सगळं बदलत राहतं परिस्थिती बदलते लोक बदलतात नातेसंबंध बदलतात पण ज्याचं मन मजबूत असतं ज्याला कोणाला कधी आणि कसं इग्नोर करायचं चा, हे चांगलं कळतं तो माणूस कधीच डगमगत नाही लक्षात ठेवा तुम्ही कोणाला उत्तर दिलं नाही म्हणून तुम्ही कमकुवत बनवत नाही तुम्ही कोणाला इग्नोर केलं म्हणून तुम्ही चुकीचे नाही तुम्ही शांत राहिलात म्हणून तुम्ही कमजोर नाही तुम्ही फक्त तुमची ऊर्जा वाचवत आहात तुमचा वेळ जपत आहात आणि तुमचं भविष्य घडवत आहात आजपासून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा तुम्ही प्रतिक्रिया दिलीत तर लोक तुम्हाला कंट्रोल करतील पण तुम्ही इग्नोर केलं तर ते तुमचा मान राखतील आणि शेवटी तुम्ही ज्या दिवशी स्वतःच्या भावनांचा रागाचा आणि दुर्लक्षाचा योग्य वापर करायला शिकाल त्या दिवशी तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही लोक तुमच्याविषयी वेगवेगळी मतं देणार नाहीत तर तुमच्या मागे येतील मित्रांनो तुम्हाला स्वतःत खरंच बदल घडवायचा असेल तर नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका फक्त माइंडसेट बदला आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद जय श्रीकृष्ण राधे राधे